ए का ग, माझ्या जावायला काय पण म्हणते बाई. हा वा.
शाळेला जायला म्हणजे अहो.
आहो, हा, यांचे आहो येणार आहेत. <laughs> कोण येणार आहे? आहो. आता रात्रीचे 8 वाजलेत बघा आणि आता ना आपण निघालेत बारामतीला. इकडं बघा पूजा, तनिषा, पिहू, पिकू, पांडू, तानाजी सगळे आलेत आणि आपा पण आलेत. आपा आले, भात खाल्ला फक्त आणि लगेच निघाले. थांबा म्हणलं तर ऐकणार. ही बघा गाडीवरती सवारच आहे इथं.
घरी कोण नाही काय, सगळी हिथं ती.
भैया, आई हाय ना.
ती झोपतात घरात, सवरणी उठते, पाट जाते तिकडे फिरायला, घर उघड राहते. ती बाया येतात बांगारवाल्या तिथं, काय बी बघलं नेलं मोठलं तर उचलून राहते.
हा, नेलं माहितीये, पूजा म्हणली. मग आपा काय ऐक नाहीत बघा. आता रात्रीचे 8 वाजता आपण निघाले तिथून.
काय नाही.
हाय का चालूच केली. बर, दमाने जावा आणि हे करा. जावा जावा जावा, पिवड्या लागली रडायला, फोन करा हो.
कुठे ठेवलाय तेच विचार करा.
तशा काय चाललंय तुझं?
काय नाही.
हा.
म्हणे बघ.
मण्याला बघितलं की पिकू खेळवत होती की मण्याला हिथं आला आता.
गवत धाकलं बाबा.
<laughs> तिला मोबाईल दिल्यावर गप बसली या. इकडे पूजा, तुझं काय?
काय नाही बस.
हा? आम्ही मगाशीच भाकरी करून ठेवल्या, भात संपलाय पूजा, आता भात पांढरा टाकावा लागेल अजून आपल्याला. हाय का नाही पिकू? भात बनवायचा? मोबाईल तर मोबाईल, कशाला मोबाईल?
बाबू मोबाईल बघ, गेम कशाला लावली?
इकडं दाजी हुडकते, त्या दाजींना मी हुडकून देते. आणि इकडं स्वीट आहे. आज आम्ही कुठं कुठं गेलतो बघा आत्यांकडे सगळ्या. हा, ही पण झोपी गेला, भात खाऊन याचं पण पोट भरलं, झोपी गेलं. बघ, त्याला हाणलं तर उठत नाही. तायपशी म्हणल्यावर तर मग ती लय रगेलवणी करतो बरं का ताय असल्यावरती. पाय पाय <laughs> ताय असल्यावरती लय रगेलवणी करतो ती, अजिबात हालत नाही तो. आहे का, त्याला लय सपोर्ट भेटतो ताय असल्यावरती, भेट नाही अजिबात. चला, इकडं ही आहेत सगळी. आणि नाही नाही का हो भेटला? आता इकडे तुमच्या दाजींनी कापून आणलेलं आहे बघा आणि याचं छोटं छोटं पीस करतात. आणि पीस करण्यासाठी ना कोयताच भेट नाही आम्हाला, कुठं सापडणाच आहे, अंधारचा लय शोधला पण. मग दाजी काय म्हणले, मोठी सुरी आहे ना ती घासून आण चांगली. मग सुरी कोण घासते माहिती आहे का?
कोण?
तनिषा म्हणले, थांबा, तुम्हाला घासता येत नाही, तुम्हाला दाखवते बघा. इकडे लेकरं बसल्या तर स्वीटी बसली आहे तिकडे, झोक्यावरती पाणतात्या बसलाय, इथं मॉन्टी आहे आणि इकडे बघा पूजा, तनिषा आणि तानाजी बॅटरी दाखवते. तिकडे बघितलं का? हा तनिषा, काय प्लॅन आहे? तानाजी?
चांगली आहे माझी.
चांगली आहे ना?
मी चालली रे बाबा.
बस म्हणलं की बसतो मी.
तिला भावाची माया आली. भावा बघतोय तिथं जमण आहे त्याच बारक्या सुरीने म्हणून. ही तर मोठी सुरी असते, बघितलं का?
उठ म्हणलं की उठतो, बस म्हणलं की बसतो मी.
बसतो ना? हा, नाही तर
नाहीतर
बस तर निशा, चल बास झालं. झालंय ना?
चांगली आहे माझी बायको.
झालंय. इकडं आपलं बघा, ह्या साईडला इकडं ना ठेवलेलं झालं. ओके. काय ग ताशा, काय काय झालं? सागर आहे?
ए, मला भीती वाटते हा.
आ? भिऊ नको, तुझी बहीण इथं आहे.
आहे ना, काय टेन्शन नाही.
चला पिकू, चला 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 चला. कृष्णा, तू पण आला वय? तू कुठं होता? इथं बसलेला होता ना? चला, माझ्याच मागे होता वय. पण बावड्या ते तात्या तिकडे जाऊन बसला. या आप्पा गेलं बघा, पिवड्याला मोबाईल दिला, ती गप बसली शांत. आणि इकडं तायश आहे. तर उद्या आमचं जावाई बापू येणार आहे इथं, सागर राव है ना, स्वीटीचं मालक, कारभारी, हजबंड, पती.
पती नाही, पती देव.
पतिदेव. ए का ग, माझ्या जावायला काय पण म्हणते वय. हा वा. आव, हा यांचे आहो येणार आहेत. कोण येणार आहे? आहो यांचे वहिनीचे आहो. काय म्हणते सागर दाजाला? आहो म्हणते ना? हा. पिकूच काय चाललंय? पिकू काय म्हणते? अगं बाय, अगं बाय नाही, आहो. कोण येणार आहे? स्वीटी वहिनीचं कोण येणार आहे उद्या? आव आव होय वा. ऐकलं का? हा वय येणार आहेत ना वहिनीच. हे काय बडा बडा करतोय ग इकडं? आय, काय झालं? काय चावलं? आ मग काय झालं? काय काय एकाएकी चावळण कर?
साप बी बघत होतो आम्ही.
होय, ते आता अंधारच नाही ना दिसणार, बॅटरी लावून हुडकावं लागेल, सकाळच्या पारी येत्यात.
सापाचं सूप प्यायचंय मला.
होय, खरं काय?
हा, काय आता मी काय तिकडे चालू आता साप हुडकायला.
होय.
कृष्ण बॅटरी धरणार.
हा.
ताना काठीने साप असं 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 काढणार.
होय.
मी असं धरणार.
हा. होय.
तुम्ही काय मुरलीवाल्याकडे कामाला होता काय?
<laughs> मुरलीवाले हसला का?
मुरलीवाला होता.
ते माझ्याकडनं सापाचे दात काढायला शिकून गेलाय.
होय, आपल्याला होय ना.
एकदा सापाचा दात काढताना त्या सापाचा दात त्याला टोचला. मी असे झणकीनं त्याला काना खाल्ला. म्हणजे असं असतं का म्हणलं, असं सापाचा दात नसतं काढायचं, पहिलं त्याची शेपटी धरायची म्हणलं, शेपटी अशी मांडीला गुंडाळायची, गाठ मारायची म्हणलं, नंतर तोंड असं पुढं आणायचं.
शेपटीची गाठ मारून ना.
असा दाताने त्याचा दात उपसायचा असतात म्हणलं. येडाय म्हणलं, हाताने दात करताय, दात कशाला दिल्यात? हे दात नाहीत आपले, हे आपला एक हत्यार आहे, हत्यार हत्यार आहे.
हे हत्यार बायकोला चावायचे. रात्रीला मी बायकोला चावत असतो लय बडाबडा केल्यावरती. जेवण नाही वाला की मी ह्याने दाताने चावत असतो.
काय तर नवीन शिकलोय मी. हिला चावायला पाहिजे आता मला.
काय नाही.
हा, चावत जा. वहिनी, तुम दाताला काय करा सांगतो. असं कानच माहिती तुम्हाला? कानच नाही, you know कानस? करवत, करवत, करवत माहिती? करवत आणि दात घासायचा असा घेतली कोपऱ्यातले दोन दात असे कोन करून घ्यायचे.
माझं आता बसवलं एकदा.
हा, त्या दाताला तुम्ही असा कोन करून घ्या, असा त्रिकोण. ओके, कोन केला ना तुम्हाला सांगतो, रात्रीच्याला तुम्ही काय करायचं माहिती का? रात्रीच्याला खाली जायचं, अशा गाया फिरत असतात रस्त्याने, त्या गायची शिपटी धरायची, शेपटी धरायची आणि तिच्या नाकाला चावायचं. हा, शेपटी धरायची, नाकाला चावायचं. तुम्हाला मासा माहिती का? मासा? हा.
हे काय पण सांगायला लागला आता. चला आपलं.
कचा कचा चावून खायचा.
चला आपलं. हे काय पण सांगायला लागला, काय पण.
तुला एक गोष्ट सांगू का?
हा. मला नाही, तू आपल्या युट्यूब फॅमिलीला सांगतो या.
होय, मी आता खाली गेलो होतो.
हा. हा होय, हा ते सांगायचं राहिलं की अरे ह्याला नुसतं नाव जरी काढलं ना तिथून 10 कोसावर पळतो. अरे तात्या तिथं साप निघला होता बरं का, तात्या त्या जागेवर जाणार सुद्धा नाही.
कोण मी?
हा, अरे विहिरीत पवायला जरी म्हणलं ना त्याच्यात हाय काय ते
अगं आता खाली गेलतो.
बसते का?
कडकडून पवतो बसतो एका साईडला पण जात नाही मध्ये.
बस बस
अहो माझं बाबू
चल तुझी काय गोष्ट होती सांग.
खाली गेलो, वाघ आला, बसला होता वाघ.
हा हा
मग संडासला गेलतो ना, मला ज्या ठिकाणी बसायचं होतं त्याच ठिकाणी वाघ बसला होता.
हा हा हा.
त्याला वाघाला बघितलं, वाघ म्हणला, मी म्हणलं, वाघ म्हणला तुला काय इथं बसायचंय का संडासला?
होय, वाघ बोलला तुला?
वाघ बोलला,
वाघ वाघ मारायला बोलला. हा
मी म्हणलं नाही नाही तू निवांत कर म्हणलं, तुला बघून माझी तर इथं झाली म्हणलं चडी, तुझं निवांत होते म्हणलं.
हा.
माघारी आलो, चडी बदलली, इथं बसलोय त्याची वाट बघत आता.
वाट बघत बसलाय होय.
जाता जाता म्हणला चहा पाणी करून जातो म्हणला, दाजीला सांग जरा चहा पाणी. ए आपी दे, चल लवकर.
होय,
व्हेरी गुड. पप्पा कोणाचं?
काय पण सांगतो या. होय,
शांत बसते,
पप्पा कोणाचं?
चला हे आता अरे आल्यापासून जोका बंद झाला की त्यांच्याकडे मामा मामा जोका त्यांना
शांत बसते.
हे साप येतात इथं, जावा, चला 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 चला, साप येतात, गो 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 गो.
हाताला धरून आणती या. जोका हा चला चला चला, ह्यांचं चाललंय इकडं. चला आपलं घरी जाऊ. चला ह्या सगळे बसले.
जांभळीच्या झाडावर चढणार आहे थोड्या वेळाने.
कशाला?
ती रात्रीच्याला चोर बीर येतात ना, गाडीची हवा सोडून जातात.
हा होय,
मी रात्रीच्याला बघणार चोर बीर जर आलं.
कोण येतंय त्याच्यावर हसवलंय तात्या तसली.
कशाला?
हे तर तिथं नको हसवलंय.
तसलीच आहे, तसलीच आहेत का?
हा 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 तसलीच.
कधी बघितले?
काल परवा दिवशी 2-3 आलते वाट्यावर.
वाट्यावर आलते
हा मग मी जाऊन बघितले, 4 दिसली मला झाडावर.
असं आहे का?
हा
घरात झोपलेलं बरोबर.
आलती.
होय.
हम्म. चल कृष्ण, चल आपलं तिकडं चला. बारीक टिपका येतोच आहे. ताशा काय व्हिडिओ लावलाय अपलोडला? हा मग इथं ठेव ना मोबाईल, इथं ठेवल्यावरती जातो.
ते बघ पायाला मुंग्या
होय आव आलेच. ए कृष्ण, मला भाजी टाकायची पिलू, मला बसायचं नाही सोन्या. चल मला जाऊ दे. दोघी बहिणी दोन्हीकडे बसल्यात बाबा.
झालं की करून.
झालं का?
तर ते
चांगली चांगली धार लागली होती ना? धार चांगली लागली होती ना?
हा हा चांगलं.
एकच नंबर. ओके, झालं तर चला आता मी याला टाकते फोडणीला. सगळी तयारी झालेली आहे, फक्त याला फोडणीला टाकायचं शिजायला आणि भाजी बनवायची, जेवण करायचं, एवढंच राहिले, बाकी काय नाही. लेकरांना डाळ भात बनवलेला लेकरांनी खाल्ला आणि आपण पण तेच खाऊन गेले. तर आपण थांबा म्हणलं, पण आपण काय थांबलं नाही, तर जातो म्हणले घरी. शंभू आणि आई दोघंच आहे, तर कोणच नाही बाकी. जातो म्हणले मी. आपा गेलेत आणि हे यांचं चाललं इकडं.